नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Travel Bival YouTube चॅनलवर. आजपर्यंत तुम्ही आम्ही सारेच जणांनी आपल्या बैलगाडा क्षेत्रातील व्हिडिओ पाहिले असतील, त्या म्हणजे बैलगाडा शर्यत परंपरा महाराष्ट्राची याचे सर्वे सर्व ऑनर आपल्यासोबत आहेत. त्यांची आता ओळख तर करून द्यायची गरज नाही, पण तरीसुद्धा एक आपल्या व्हिडिओचा नियम आहे म्हणून दादा सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपल्या बैलाचं नाव आणि तुमची थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव सोहेल इक्बाल कर्णेकर, राहणार गोलवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आणि आपलं चॅनल तर सर्वांना माहितीच आहे. आणि सर्वप्रथम व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर तुमचा मी धन्यवाद व्यक्त करतो की आतापर्यंत मी सर्वांच्या बैलांच्या मुलाखत घेतल्या, पण पहिल्यांदा असा योग आला की माझ्या बैलाची कोणतरी मुलाखत घ्यायला आज आवर्जून इथे आले आणि दादा तुमचा धन्यवाद देतो. आणि बैलाची ओळख सांगतो की आपला हा वासरू आहे, आदात वासरू आहे, एक 15 महिन्याचा वासरू आहे.
अच्छा
आपण खरेदी काय आपली मोठी नाही, बाजारातली खरेदी आहे.
अच्छा,
आणि 3 मैदान आपण पळवलं आहे फक्त, आणि तिन्ही मैदानात आपल्याला गुलाल दिलेला आहे बैलाने.
म्हणजे आजचा हा कुंडलच.
आज त्याची हॅट्रिक धरली तरी काही हरकत नाही.
अच्छा
गेल्या सीझनला आपण 2 वेळा पळवला, दोन्ही गुलाल झाले. आणि त्याला म्हणजे पहिल्या गुलालाचा मान देणारा हे आपला मित्र अनिकेत शेट्टुपे आणि कुणाल शेट्टुपे कर्लेवाडीवाले आहेत, आपले मित्र आहेत, वर्गमित्र आहे आणि त्याचा सरदार म्हणून वासरू आहे.
अच्छा,
त्यांनी सर्वप्रथम आपल्याला फेऱ्यापासून तर शर्यतीपर्यंत त्यानेच आपल्याला पुरेपूर साथ दिली. मागच्या सीझनला पण पहिली शर्यत आपली त्यानेच करून दिली आणि या सीझनची पण कुंडलज मैदानातली पहिली शर्यत आपल्याला त्यानेच करून दिली.
आणि आज पहिल्याच मैदानात या वर्षीच्या पहिलाच गुलाल घेतलाय तुम्ही, काय भावना आहेत सगळ्यांच्या, काय सांगाल?
हो दादा, नाही सर्वजण आनंदी आहेत. घरून माझा भाऊ आहे रियान काजले, हा कामाला आहे आणि अंधेरीला सकाळी तो 8 वाजता गेला होता.
अच्छा
10 वाजल्यापासून मी त्याच्या मागे लागलो होतो की भाऊ आपली गाडी जमते, मी एकटा आहे, कोण नाही, तू ये. तर तो 8 वाजता गेलेला, तिथं 10ला पोहोचला आणि 12:30ला पुन्हा इथे मैदानात हजर झाला. सर्वप्रथम मी त्याचा धन्यवाद व्यक्त करतो की भाऊ असावा तर असा असावा. आणि माझे 2 भाऊ आहेत, भूषण भगत आणि दानिश काजले. माझ्याबरोबर सकाळपासून 9:30 वाजल्यापासून बैल धुण्यापासून तर मैदानात आणण्यापर्यंत पुरेपूर सहभाग असतो. आमचे शंभू नंद्या ग्रुप पिंपलपाडा खांदण आमच्या काकांचे बैल आहेत, त्याचं सर्व नियोजन करतो आमचा नवनाथ निरगुडे.
अच्छा,
आज तो सुद्धा आमच्याबरोबर इथं मैदानात हजर झाला.
मैदानामध्ये हजर आहे. अच्छा, आजच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण होता?
आजच्या ड्रायव्हर गाडीवरती म्हणजे आमची जेवढी काही बैल आहेत, म्हणजे माझा बैलगाडा क्षेत्रामध्ये जेव्हापासून मी आलोय सर्वप्रथम माझा बैलाबरोबर बसणारा आणि एकमेव ड्रायव्हर म्हणजे आमचं एकनिष्ठ जर बनलं आणि एक जिवलग मित्र किरण मसने आंबोटवाला आहे, तो आपल्या बैलांवर कायमस्वरूपी असतो, कुठेही असो कर्जतकर.
अच्छा, म्हणजे कर्जत करायचं ते. तर याच्यानंतर किती दिवसानंतर पळवणार तुम्ही बैल साधारणतः?
तसं बघायला गेलो तर कसं आहे, आम्हीच सर्वांना प्रश्न विचारत असतो की तुम्ही किती दिवसानंतर पळवणार, काळजी घेता, कसं घेता.
हां हां, बरोबर
तर आम्ही स्वतः असा नियम आहे की आमचा आम्ही 8 दिवसानंतरच वासरं काढतो. म्हणजे तो आला मी झाला, आम्ही एक म्हणजे एक आमचा परिवार आहे शर्यती क्षेत्रामध्ये आणि आम्ही परिवाराच्या नुसारच नियम आम्ही करतो.
बरोबर
जरी त्याचा बैल बाहेर जाणार असला कोणाच्या पायऱ्यात तरी तो आम्हाला सांगतो, आम्ही त्याला सांगतो. म्हणजे एक जरी म्हटलं ना, कौटुंबिक संबंध आमचे या शर्यत क्षेत्रामुळे जुळलेले आहेत.
बरोबर. म्हणजे मित्रांनो, शर्यत क्षेत्र म्हटलं तर नुसतं बैलगाड्याचा आणि सुरसीचा सामना नसतो, तर एक संबंधसुद्धा जोडले जातात. आज सोहेलदादांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवतंय.
100%.
बैलाविषयी काय सांगाल, म्हणजे किती दाती बैल आहे?
नाही, adatvasaru आहे त्यांनी आता नुकतेच दात लावलेत.
आदातच वासरू आहे. अच्छा, त्याने नुकतेच लावले.
हा, नुकतेच दोन दात लावलेत, पण तो पण आदत असल्यापासून खूप सुंदर प्रकारे पळतोय. बरेचसे गुलाला त्यांनी घेतलेली आहेत. आपला आता नवीनच आहे, पण त्याच्या सानिध्यात राहून आपलंही वासरू उजेडात जातोय.
शिकतोय. अच्छा,
हा, 3 गुलालापैकी दोन्ही गुलाल त्यांनीच मिळून दिलेत आपल्या वासराला.
कोणत्या बैल कोणत्या साईडनं पळतोय काय सांगाल?
हा पब्लिकने पळतो डाव्या खांदी आणि तो आतून पळतो, तर कोणी कुठूनही पळतो, तो ऑलराऊंडरच आहे एक प्रकारे, पण आपल्याबरोबर तो आतून पळतो.
अच्छा, ओके. जर तुम्हाला समजा संधी मिळाली असं कुठल्या नामांकित बैलासोबत पायरा करण्याची, तर अजून कुठल्या बैलासोबत तुम्ही पायरा करू इच्छिता?
आता तसं बघायला गेलो तर दादा, आपला बैल हा गावठीमधून आहे, आपल्याला bakasur ची खूप आवड आहे आणि आपण हे नाही म्हणत, सर्वजण म्हणतात की आम्हाला bakasur बरोबर पळायचं आहे. ज्यावेळेस वेळ येईल, जर नशिबाने bakasur त्यावेळेस पळत असेल आणि आपला वासरू पळत असेल तर आपण नक्कीच त्याच्याबरोबर पळू. पण आपण हे नाही म्हणत की आमचा वासरू bakasur एवढा पळायला जाईल.
बरोबर
जर नशिबात असेल तर होईल. bakasur पण असंच होता, लहान होता, लहानपणात मी त्याच्या म्हणजे मुलाखत वगैरे बघितल्या होत्या, लहान असताना असंच होता.
बरोबर
पण आम्हाला ही अपेक्षा नाही bakasur बरोबर, आम्ही अशी आहेत अशीच पळालो तरी पण आम्हाला आनंद आहे. फक्त हा गुलाल आम्हाला मिळत राहो, मग तो किती पण पैशावर मिळो, बादलीवर मिळो, पण असा गुलाल आम्हाला मिळत राहो.
बरोबर. तर मित्रांनो, हे होते सोहेल शेठ कर्णेकर, बैलगाडा शर्यत परंपरा महाराष्ट्राचे यूट्यूबर, आणि यांचा हा बैल आणि या कर्जतच्या कुंडलजकरांच्या मैदानामध्ये आज त्यांचा विजय झालेला, आज गुलालात राहिलेली आहे जोडी. तर धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
तो पुन्हा एकदा तुमचा धन्यवाद व्यक्त करतो की असंच जशी माझी मुलाखत घेतली अशी सर्वसामान्य लोकांच्या मुलाखती घ्या, जेणेकरून त्यांचीही बैलं उजेडात येतील.
नक्कीच नक्कीच,
आता मी सुद्धा सर्वांच्या मुलाखत घेत असतो, तसं तुम्ही सुद्धा सर्वांच्या मुलाखती घ्या, हेच तुम्हाला आम्ही या निमित्ताने शुभेच्छा देतो.
बरोबर. खरं सांगायचं तर हा आमचा पहिलाच व्हिडिओ पहिल्याच मैदानामध्ये आज आलेलो आहे आणि योगायोग असा की आज तुमची आणि आमची भेट पडली आणि योगसुद्धा आला आपल्या मुलाखतीचा. तर खरोखरच तुम्ही आम्हाला अनमोल आपला वेळ दिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार. तुमची ही जोडी अशीच नेहमी गुलालात राहो हीच आमच्या चॅनलकडून तुम्हाला सदिच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद दादा, धन्यवाद सर्वांचे.